सुप्रभात मित्रांनो, muramba या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे पोलीस सांगतात की हा खूप वाईट माणूस आहे आणि तुम्ही याच्यावर बिलकुलही लक्ष देऊ नका, कारण हा आधी सगळ्यांना एकत्र करतो आणि त्याच्यानंतर ती प्रॉपर्टी हडप करतो. तर ते ऐकून इकडे अथर्व सांगत असतो की खोटारडे आहात तुम्हाला, नाहीतर तुम्हाला पैसे खाऊ घातले असतील म्हणून तुम्ही असे वागत आहात. तर ते ऐकून इकडे इन्स्पेक्टर बोलतात की तुझ्यासारखी ही वर्दी ना एक मामूली असेल, पण आमच्यासाठी ही खूप महाग आहे आणि ती कुणीच अशी सहजासहजी विकत घेऊ नाही शकत, तुला जेवढं वाटतंय तेवढं. तर लगेच ते बोलून इन्स्पेक्टर एक अजून एक अथर्वच्या कानाखाली मारतात. इन्स्पेक्टर साहेब सगळ्यांना सांगतात की जर मी आता इथे आलो आहे ना ते फक्त रमाताईंमुळे, जर थोडा तरी उशीर झाला असता ना तर यांनी तुमची सगळी प्रॉपर्टी हडप करून तो केव्हाच पळून गेला असता आणि तुम्ही इथे पश्चातापाने डोकं फिरवत बसला असता. तर इकडे अक्षयला ते सगळं ऐकून त्याला पश्चातापाची शिक्षा झालेली असते आणि त्याला खूप मोठा धक्का बसतो. तर इकडे अथर्व हा सगळ्यांकडे जातो आणि त्यांना बोलतो की तुम्ही काहीतरी सांगा ना, कारण मी काहीच केलेलं नाही आहे. तर तो अभिषेककडे जातो आणि अभिषेककडे गेल्यानंतर तू तरी काहीतरी समजव असं बोलून तर अभिषेक सांगतो की मी समजावतो. तर अभिषेक सांगतो की तुम्ही याच्यावर प्लीज विश्वास ठेवू नका. तर ते ऐकून इकडे अथर्वला धक्का बसतो आणि तो बोलतो की काय? तर लगेच अभिषेक सांगतो की हो, कारण हा चोर आहे आणि त्याच्याबद्दल माझ्याकडे एक पुरावा पण आहे. तर ते ऐकून इकडे अथर्व सांगतो की काय पुरावा आहे दाखव. तर लगेच अभि हा ऑफिसमधला शशिकांतचा आणि त्याचा video दाखवतो. तर ते ऐकून आणि तो video बघून इकडे अथर्वच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते आणि तो बोलतो की हा video पण खोटा आहे. तर अभि सांगतो की असं कसं काय असणार, कारण तू दारू पाजून आणि ह्या बाबांचा ना आजारपणाचा गैरफायदा उचलून तू आमची प्रॉपर्टीवर चेक करत होता आणि त्याच्यावर साई घेत होता ना. तर अभि इकडे सांगतो की नाहीतर तुम्ही याच्या ना रूम पण चेक करा, याला सगळे डॉक्युमेंट्स आणि ते घराचे प्रॉपर्टीचे पेपर्स देखील भेटून जातील. तर इकडे अथर्व हा शशिकांतकडे जातो आणि बोलतो की तुम्ही याचं ऐकू नका, कारण हा खूप खोटं बोलतोय, कारण असं मी काही केलेलंच नाही आहे. तर लगेच शशिकांत हा उठतो आणि त्याची कॉलर पकडून बोलतो की तू मला फसवत होता, अरे जेव्हा माझा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा तूच मला उचलून आणलं होतं ना आणि तूच असं केलं का? तर ते ऐकून अभि सांगतो की पण तुम्हाला अजून एक सांगू का, जो तिथे ॲक्सिडेंट झाला होता त्या टायमिंगला हाच कसा तिथे आला का, मला तर वाटतं यांनीच घडवून आणलं आहे ते पण. तर ते ऐकून इकडे शशिकांतला खूप मोठा धक्का बसतो आणि तो रागारागाने बोलतो की तूच केलं आहे ना हे सगळं, खरं खरं सांग, तू विश्वासघाती आहे एक. तर आयाजी सांगतात की अरे आम्ही तुला किती विश्वास दाखवला होता, ह्या घराने तुला आपलं मानलं होतं आणि तूच त्यांचा विश्वासघात केला. तर लगेच इकडे जान्हवी सांगते की आणि तू जे गेम्स खेळत होता ते देखील नाटकच होतं ना. तर इकडे लगेच हात झटकावतच जोरातच अथर्व सांगतो की मी केला विश्वासघात. तर लगेच इकडे सीमा तिथे येते आणि ती त्याच्या तोंडात लावते आणि बोलते की हे तुझ्या घाणेरड्या कृत्यामुळे, आणि अजून एक देते आणि बोलते की हे तुझ्या आमच्या घरात आला आणि आमच्या सगळ्यांना बर्बाद केली म्हणून. आणि तिसरी लावणार तेवढ्यातच अथर्व हा तिचा हात पकडतो. तर इकडे सीमाला हा खूप त्रास होत असतो. तर ते बघून ती ओरडते. तर लगेच अक्षय हा तिथे येतो आणि त्याला भिंतीवरती आदळतो. तर भिंतीवरती पडल्यानंतर इकडे अथर्वला खूप त्रास झालेला असतो आणि लगेच अक्षय सांगतो की अरे तुझ्यामुळे ती रेवा बरी आहे. इकडे अक्षय सांगतो मी फक्त आणि फक्त तुझ्यासाठी मी माझ्या भावांवर विश्वास नाही ठेवला, त्यांच्यावर देखील विश्वास ठेवला. तर इकडे अथर्व सांगतो की मग बरा ठेवला, कारण तू फक्त मी हे असं केलं ना कारण तू देखील माझं हे घर मोडलं होतं. तू आणि तुझी ती बायको ती रमा, तिने माझ्या रेवाला माझ्यापासून दुरावलं आणि आमचं घर मोडलं. आणि एवढंच नाही तर तुम्ही त्याच्यात काही बोलणार. तेवढ्यात अक्षय त्याची कॉलर पकडतो आणि बोलतो की मला त्याचं काही घेणं देणं नाही आहे, आम्ही काही केलं आणि तू काही केलं, मला फक्त एवढंच सांगायचं आहे तुझ्यामुळं मी माझ्या रमावर अविश्वास दाखवला. ती माझ्या तुटू तुटू सांगत होती की याच्यावर विश्वास नका ठेवू कारण हा खूप मोठा फ्रॉड आहे आणि हा गुन्हा करतोय, आपल्या घराला मोडायला आला आहे. पण मी तिच्यावर अविश्वास दाखवला आणि तुझ्यावर विश्वास दाखवला. तर तेवढ्यात तिथे रमा येते. तर रमाला बघून इकडे अक्षय तिच्याकडे जातो आणि तिला बोलतो की I am so sorry Rama, मला प्लीज माफ कर. तर रमा सांगते की तुम्ही प्लीज सॉरी बोलू नका. तर इकडे लगेच ती ऐकून अथर्व सांगतो की वा रमा मस्त खेळली, पण तुला असं वाटत असेल ना की आता मला पोलीस घेऊन जातील तर ह्या सगळ्याचा शेवट गोड होईल म्हणून, पण असं काहीच होऊन देणार नाही आहे, कारण मी ना आता तिथनं लवकर सुटून ना तुझ्याकडे येईल आणि परत ह्या मुकादम कंपनीला आणि ह्या मुकादम घराला परत उद्ध्वस्त करील. तर इकडे लगेच अथर्व सांगतो की तुम्ही हिच्यावर खूप विश्वास दाखवताय ना, मग तिला आता हेही सांगा की आत्ता ती कुठनं येते म्हणून सांग रमा. तर अथर्व सांगतो की सांग ना की सगळ्यांना तू आता रेवाला भेटून आली आहे म्हणून. तर ते ऐकून इकडे रमा सांगते की हो मी रेवालाही भेटून आली आहे, पण त्यालाही देखील एक कारण होतं. तर इकडे रेवा मनातल्या मनात बोलते की अथर्व तू मला घराबाहेर काढलं ना, बघ आता मी पण तुला काढलं, आता बस बोंबलं त्या जेलमध्ये, झाला हिशोब चुकता. तर इकडे ते बोलून सगळं पोलीस ऐकतात आणि त्याला बोलतात की बास झालं, तुझा चार्ज संपला, आता चला रियाला घेऊन जा. तर इकडे लगेच पोलीस त्या अथर्वला घेऊन जातात. तर इकडे रेवा ही एकटीच बंगल्यात बसलेली असते आणि ती बोलते की जसं रमा बोलली तसं मी ह्या सगळं सोडून देऊ का, कारण मीच आता खूप बोर झाली आणि कारण मी स्वतःला ते मला त्रास देतील आणि नंतर मी त्यांचा बदला घेतील, मला पण आता याचा खरंच खूप कंटाळा आला. तर मला माझ्याकडे स्वतःचं घर पण भेटलं आहे, तर I think मला असं वाटतं की मी आता माझे नवीन आयुष्याची सुरुवात करते. तर तेवढ्यातच बोलून तिथे रेवाला एक मेसेज येतो. तर अभिने व्हॉईस मेसेज सेंड केलेला असतो, त्याच्यामध्ये अभि सांगतो I am so sorry Reva, पण मला फोन करता नाही येणार आणि आजपासून मी तुला भेटणारही नाही आणि तू पण भेटू नको आणि माझा आता विषय स्टॉप कर आणि मला सोडून दे आणि जो मी तुला बंगला दिलेला आहे तो पण तू उद्याच्यापर्यंत खाली कर नाही, कारण कधीतरी तरी कोणाला कळलं ना तर परत ते माझ्यावर येईल आणि best of luck for your kind future. तर लगेच ते ऐकून इकडे रेवालाही खूप मोठा धक्का बसतो आणि ती बोलते की हे सगळे एकाच लायकीचे आहेत, कधीच सुधारणार नाही आहे, म्हणून ह्या बदल्या घेणाऱ्याच लायकीचे आहेत सगळे लोक. तर इकडे अक्षय हा रमाला सॉरी बोलतो आणि तो बोलतो की I am so sorry खरंच, कारण मी तुझ्यावर एवढा विश्वास ठेवला नाही तेवढा मी याच्यावर का ठेवला असेल आणि तू तरी मला एवढं सांगत होती. तर रमा सांगते की तुम्ही नका सॉरी बोलू आणि मी पण सॉरी, कारण मी पण खूप काही दिवसामध्ये खूप चेंज झालेली आहे आणि खूप बदलून मी बोलली होती तुमच्यासोबत, त्याचा तुम्हाला देखील खूप त्रास झाला असेल ना. तर इकडे लगेच सीमा सांगते की अरे बास करा जाऊ द्या, पण अभि हा सगळा तुझ्या बाळाचा पायगुण आहे हा, कारण हे सगळं होऊन सगळं दूर झालं आहे आणि सगळे वाईट वाईट गोष्टी आणि सगळ्या वाईट थिंग्सही सगळ्या बाहेर निघून गेल्यात. तर लगेच तिथे जान्हवी येते आणि ती बोलते की आता मग चला इसी बात पे आप जब फॅमिली सेल्फी घेऊया. तर इकडे ते सेल्फी काढतात. तर इकडे रात्री रमा ही तिच्या बेडरूममध्ये असते आणि ती बोलते आज खूप दिवसांनी कळाल्यासारखं होतंय ना, 2 वर्षापासून आपल्या घरात काही ना काहीतरी चाललं होतं, पण तुम्हाला पण कसं वाटतंय? तर इकडे अक्षय हा काहीच ऐकत नसतो. तर इकडे रमा बोलते अहो मी तुमच्यासोबत बोलते. तर इकडे ती अक्षयकडे जाते. तर इकडे अक्षय हा कान पकडून तिची माफी मागत असतो आणि तर तिथे रमा जाते आणि रमा बोलते की ही सगळी करण्याची काही गरजच नाही आहे. तर अक्षय सांगतो काय गरज नाही आहे, कारण मी तुला त्या दिवशी असं हिसकावून तुझ्या अंगावर आलो होतो आणि म्हणूनच मला त्याचं गिल्टी वाटतंय, म्हणूनच मी आता सॉरी बोलतोय ना. तर लगेच रमा सांगते की प्लीज असं नका ना करू. इकडे अक्षय सांगतो की तसं नाही, पण मी आता शिक्षा घेतोय, पण रे यार मला ही शिक्षा घेऊन असं फील नाही होतं की मी खरंच शिक्षा घेतोय का, बरं जाऊ दे म्हणून मी ना त्याच्यासाठी आता कोंबडा बनतो. तर इकडे अक्षयला कोंबडा बनता येत नव्हतं. तर रमा सांगते की नाही येते ना, कारण पोट वाढलं आहे ना आपलं. तर अक्षय सांगतो की हा पोट वाढलं आहे नाही जमते, पण मी ना आता ह्या घरातली मग सगळी भांडी कपडी आणि वाळूही घालेन मी. तर लगेच रमा सांगते याची काही गरज नाही आहे, तुम्ही या इकडे आणि माझं ऐका. तर रमा सांगते की शिक्षा भोगायची काही गरज नाही आहे, कारण आपण एकमेकांना सॉरी बोललोय ते ना, मग झालं सगळं. तर इकडे रमा देखील बोलते की मला देखील खूप झोप आली आणि प्लीज आता तुम्ही झोपून घ्या. तर अक्षय सांगतो की हो मला पण झोप आली आहे, कारण आता निगेटिव्हिटी सगळी बाहेर गेली आहे, म्हणून आता असं शांत झोप लागायला हवी, पण तरी देखील ना तू मला शिक्षा दे यार काहीतरी, because माझ्या मनाला चांगलं वाटत नाही आहे. ते ऐकून इकडे रमा सांगते की तुम्हाला हवी ना शिक्षा, ओके मग तुम्ही डोळे बंद करा. तर इकडे अक्षय लगेच म्हणतो की बसल्या बसल्याच डोळे झाकू का? तर लगेच इकडे रमा सांगते की तुम्ही करा. तर लगेच इकडे अक्षय हा डोळे बंद करतो. तर तेवढ्यात तिथे रमा कपाटमधून एक दुपटं बाहेर आणते आणि ते अक्षयच्या डोक्यावर घालते आणि बोलते की बघा हे तुमचं गिफ्ट होतं आणि ही शिक्षा आहे तुमची, तुम्हाला बघायचं आहे. तर ती अक्षयला आरशापुढे घेऊन जाते. तर ते बघून इकडे अक्षय ओरडतो आणि बोलतो की रमा हे काय आहे? तर रमा सांगते की किती क्यूट बार दिसतंय माझा दाढीवालं. आणि ते नंतर इकडे अक्षय सांगतो काय केलं आहे रमा हे? तर लगेच तिकडून रमा ही त्याला डॉल आणून देते आणि बोलते की बघा किती भारी दिसताय तुम्ही. तर लगेच इकडे रमा त्याला एक किस देते. तर ते बघून इकडे अक्षयला खूप मोठा धक्का बसून तो आनंदाने हसत असतो. तर इकडे दुसऱ्या दिवशी आरती ही घरी येते आणि बोलते की मी एवढी खुश आहे ना की मी परत माझ्या घरी आले. तर ते ऐकून इकडे आयाजी सांगतात की हे बाळ आल्यानंतर ना आपल्या घरातल्या सगळ्या वाईट गोष्टी आणि सगळ्या वाईट थिंग्स आपल्या या घराबाहेर निघून गेल्या. मला तर असं वाटतंय की आता ना आपण आनंदानेच नाचूया. तर इकडे सगळे हे नाचायला लागतात. तर तिथे रमा आणि अक्षय पण नाचायला लागतात. तर अक्षय सांगतो की आता आरती आणि अभिचं झालं, आता आपल्या दोघांचं काही करायचं. तर रमा सांगते की तुम्हाला हवं आहे का? तर अक्षय सांगतो की मला चालेल ते, मग कधी देशील? तर मित्रांनो तुम्हाला आजचा भाग कसा आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.